श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शाकंभरी नवरात्र उत्सव या संदर्भात सर्व काही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. 18 जानेवारीपासून ते 25 जानेवारीपर्यंत या कालावधीमध्ये शाकंभरी देवीचं जे नवरात्र उत्सव आहे तो साजरा केला जाणार आहे, साजरा होणार आहे. म्हणून आपण या कालावधीमध्ये या देवीची कोणती सेवा करावी, कोणती उपासना करावी, त्यानंतर कोणते मंत्रपठण करावेत, या देवीचे कोणते महत्त्व आहे, काय महत्त्व आहे, या संदर्भात सर्व काही माहिती आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही संपूर्ण पहा, स्किप न करता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ओम श्री अन्नपूर्णा देवी नमः कमेंटमध्ये नक्कीच लिहा. चला आता आपण माहितीसाठी सुरुवात करूया. शाकंभरी देवी म्हणजे नक्की कोण? ही पार्वती देवीचे एक रूप आहे. हिला भाज्यांची देवता असेही म्हणतात. त्याचबरोबर या देवीला अन्नपूर्णा माता जी आपल्या देवघरामध्ये असते, अन्नपूर्णा माता, तिलाही ती जी देवी आहे तीच म्हणजे शाकंभरी देवी. शाकंभरी देवीचंच नाव अन्नपूर्णा माता हे आहे. आपण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापनाही केलेलीच आहे, तिची आपण सेवाही करतो. पण शाकंभरी नवरात्रामध्ये या देवीची आहे ती विशेष अशी सेवा करायची असते. आपल्याला जरी ही कुलदेवी नसेल, काही काही जणांना ही कुलदेवी आहे, कोणाला तुळजाभवानी माता आहे, म्हणजे वेगवेगळी जी पार्वती मातेची जी वेगवेगळी रूपं आहेत त्यापैकीच कोणती तरी एक आपली कुलस्वामिनी ही देवी आहे. त्यामुळे कोणती जरी रूपं असले तरी देवी मात्र एकच आहे, पार्वती माता. म्हणून आपल्याला या नवरात्र उत्सवामध्ये पण काही अशा सेवा करायच्या आहेत जेणेकरून आपल्याला आपल्या कुलदेवीचा जो काय आशीर्वाद आहे तो आपल्याला सर्व काही मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही प्रॉब्लेम, ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. आपल्या घरामध्ये अन्नाचीही भरभराटी होईल, कधीही अन्नाची टंचाई भासणार नाही. वर्षामध्ये एकूण 3 नवरात्री उत्सव हे साजरे केले जातात. एक शारदीय नवरात्री, चैत्र नवरात्री उत्सव आणि शाकंभरी नवरात्र उत्सव असे 3 केले जातात. आपण सर्वजण शारदीय आणि चैत्र नवरात्री उत्सव हे साजरे करतो, पण शाकंभरी हे नवरात्र उत्सव आपण साजरे करत नाही. आता ज्यांची कुलदेवी आहे ते करतात, ते त्यांच्या घरी या दिवसात आहे ती घटस्थापना करतात आणि ज्यांच्याकडे असेल त्यांनी नक्कीच घटस्थापनाही करावी आणि त्याची सेवा करावी. पण ज्यांच्याकडे नाही तर त्यांनी कोणती सेवा करावी?
आपल्याला पौष शुक्ल अष्टमी ते पौर्णिमा, पौष पौर्णिमा हा जो 8 दिवसाचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या हातून जेवढी काही सेवा होईल तेवढी आपण सेवा करायची आहे. तर या देवीला शाकंभरी हे नाव का पडलं आणि कसं पडलं या संदर्भात थोडीफार आहे ती मी तुम्हाला, मला जी माहिती आहे ती मी तुम्हाला आता सांगणार आहे. पार्वती मातेचे हे रूप आहे. तिने वनामध्ये राहून तपचर्या केली म्हणून तिला शाकंभरी हे नाव पडलेलं आहे. त्याचबरोबर एका कथेनुसार की पार्वती मातेने शंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी ज्यावेळेस तप केलेलं होतं त्यावेळेस पार्वती मातेंनी हे ज्यावेळेस तप केलं त्यावेळेस त्यांनी फक्त फळभाज्या आणि जे पाने, फळभाज्या, फुलं आहेत फक्त यांचाच आहार आहे तो घेतलेला होता. म्हणून पार्वती मातेला तेव्हापासून हे शाकंभरी म्हणजेच अन्नपूर्णा माता हे जे नाव आहे ते पडलेलं आहे. त्याचबरोबर अजून एक अशी एक कथा सांगण्यात येते की पूर्वी खूप खूप प्राचीन काळी असं घडलेलं होतं की आपल्या पृथ्वीतलावरती खूप अतिशय भीष्म प्रमाणात असा आहे तो दुष्काळ पडलेला होता. पृथ्वीवरती माणसांना खाण्यासाठी अन्नधान्यही नव्हते, भुके वाचून ते सर्व काही मरत होते, रोगराई सगळीकडे पसरलेली होती. त्या त्या कालावधीमध्ये पार्वती मातेंनी अन्नपूर्णा देवीचं हे रूप घेतलं आणि त्यावेळेस या माताने सर्वांना अन्नाची आहे ती पूर्तता केली. फळे, भाज्या सर्व काही आहे ते सर्वांना पोच केलं आणि सर्वांना आहे ते जगवलं. पृथ्वीवरतील संपूर्ण सृष्टी आहे ती लक्ष्मी ही पार्वती मातांनी आहे ती पूर्णपणे ही केलं, त्यांना जगवलं. ह्या ज्या आहे ती जी रोगराई पसरली होती ते ह्या फळभाज्यांपासून जी औषध आहे ती त्यांना देण्यात आली आणि हा जो खूप मोठा असा भीषण असा जो पृथ्वीवरती पसरलेला दुष्काळ होता तो पूर्णपणे त्यांनी संपवला आणि ही जी सजीव सृष्टी आहे ती जगवली त्यांनी. या संपूर्ण विश्वाचं आहे ते या देवीने पालन केल्यामुळे या देवीला शाकंभरी म्हणजेच अन्नपूर्णा माता हे जे नाव आहे ते पडलेलं आहे तेव्हापासून. आणि तेव्हापासून शाकंभरा पौर्णिमा आहे, या पौर्णिमेला या देवीला फुले फळे दान केली जातात आणि हे ना दान केल्याने आपल्याला खूप जास्त प्रमाणात आहे ते पुण्य मिळतं. म्हणून या दिवशी आपल्याला जेवढं काही होईल तेवढं आपण दान करायचं आहे.
या नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला देवीची होईल तेवढी सेवा करायची आहे अन्नपूर्णा मातेची. या नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेला अभिषेक हा घालायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेचा जो मंत्र आहे त्याचं आपल्याला पठण करायचं आहे. तो मंत्र असा आहे की ओम ह्रीं ह्रीं क्लीं भगवती महेश्वरी अन्नपूर्णाय नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीं ह्रीं क्लीं भगवती महेश्वरी अन्नपूर्णाय स्वाहा. हा जो मंत्र आहे याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या कालावधीमध्ये दुसऱ्या कोणत्या पण सेवा करू शकतो. आपल्या कुलस्वामी देवीच्या म्हणजेच पार्वती मातेच्या आपल्याला दुसऱ्या सेवा करायच्या आहेत, त्या म्हणजेच दुर्गा सप्तशती पाठाचं आहे ते आपल्याला वाचन करायचं आहे. तुम्ही रोज एक पाठ केला तरी चालेल, नाहीतर किंवा या संपूर्ण 8 दिवसामध्ये रोज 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 दोन दोन अध्याय वाचून एक संपूर्ण पाठ केला तरी चालेल. त्याचबरोबर जो नवार्णव मंत्र आहे त्याची रोज आपल्याला एक तरी किमान माळ आहे ते आपल्याला करायचे आहे. आणि त्यानंतर श्रीसूक्त आहे त्याचंही आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर दुसरं की आता मी जो सांगितलेला जो मंत्र आहे अन्नपूर्णा मातेचा तोही आपल्याला पठण करायचा आहे. अन्नपूर्णा मातेचं जे स्तोत्र आहे तेही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या कोणत्याही जरी नाही सेवा तुम्हाला जमल्या तरी मात्र एक सेवा तुम्ही नक्कीच करा, ती म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र. हे जे आपल्या कुलदेवीचं जे स्तोत्र जे आहे सिद्ध कुंजिका स्तोत्रम, ते त्याचं तरी पठण करा. ते जरी स्तोत्र आपण एकदा जरी बोललं तरी कमीत कमी एक जो आपला सप्तशतीचा जो पाठ आहे तो एक केल्याप्रमाणे जेवढं पुण्य मिळतं तेवढंच पुण्य हे जे स्तोत्र आहे सिद्ध कुंजिका स्तोत्र ह्या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्याला पुण्य मिळतं. म्हणून कमीत कमी एवढं तरी एक आहे तेवढं ते सर्वांनी नक्कीच करा. आपल्याला या शाकंभरी देवीचा आहे तो आपल्याला आशीर्वाद मिळेल, म्हणजेच आपल्या कुलस्वामी देवीचा आहे तो आशीर्वाद मिळेल आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता आणि कशाचेच कोणतेच प्रॉब्लेम होणार नाही. तर जे कोणते प्रॉब्लेम असतील आपण आपल्या कुलदेवीची सेवा केल्याने आपले सर्व प्रॉब्लेम नक्कीच दूर होतात. हे तर आपण नेहमीच अनुभव घेत असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या हातून जेवढी काही आहे तेवढी सेवा नक्कीच करायची आहे. जेवढं शक्य आहे तेवढं नक्कीच करा. आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची आहे ती टंचाई कधीच भासणार नाही. भरभरून असं आपल्याला या देवीची सेवा केल्याने आपल्या कुलस्वामिनीची आपल्याला भरभरून आहे ते मिळेल आणि जे आहे ते असेच चिरंत काळ आहे ते टिकून राहील. म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. कमीत कमी सिद्ध कुंजिका स्तोत्र याचे तरी पठण करा, एवढंच मी नक्कीच सांगेन. आणि जो नवार्णव मंत्र आहे याचंही नक्कीच या नवरात्र उत्सवामध्ये आहे ती सेवा करा. मी सर्व सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.